सुप्रभात मित्र हो. antarang या सदरामध्ये मी आपणा सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. प्रत्येकाला सुखच हवं असतं ना जगामध्ये. सुखासाठी कधी हसायला लागतं तर कधी रडावं देखील लागतं. बघा ना, सुंदर धबधबा बघायला आपण जातो, पण ते पाणी उंचावरून खाली पडत असतं, म्हणून त्या धबधब्याला आपण पाहू शकतो. बऱ्याचदा आपण विश्वास हा शब्द वापरतो, पण जिथे विश्वास आहे तिथे कुठल्याच गोष्टींची गरज नसते. गीतेवर तरी कुठे श्रीकृष्णाची सही आहे, पण तरी सुद्धा गीतेवर हात ठेवून आपण म्हणतोच ना, देवा शपथ खरं सांगेन, खोटं सांगणार नाही. जगात यश त्यांनाच मिळतो जे धाडस करतात. किंमत त्यांनाच आहे ज्यांच्यात हिंमत असते. चमत्कार तेच करू शकतात जे जगाला नमस्कार करू शकतात, किंवा नमस्कार करताना चमत्कार सुद्धा घडून येतो. काही माणसांचे चेहरे किती सुंदर आणि फसवे असतात, पण ते तात्पुरतं असतं, क्षणिक असतं. सुखासाठी ही माणसं कुठेही लोळण घेऊ शकतात. किती अजब आहे. काही माणसं म्हणते अजब रसायनच असतं. आणि अशा प्रत्येक व्यक्तीचा येणारा अनुभव त्याचं नाव आयुष्य. आणि मग त्या आयुष्यात हसावं की रडावं असं होऊन जातं. लिहिणाऱ्याला अगदी मनापासून सलाम आहे बरं. अभिवाचन vitthal shitole.